हे तिसरा राऊंड आहे.
राम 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 राम.
8 असेल ना, 8 मधून 4 राऊंड, 8 ते 4 राऊंड.
12-1 वाजता.
सुरतीचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई. परत तो डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. खैरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून राहिलेला तो जबरदस्त किक मारून गडी मारण्याचा प्रयत्न. सुरतीचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून राहिला तो डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे जबरदस्त किक मारण्याचा प्रयत्न. सुरतीचा खेळाडू उजवीकडून खेळून राहिलेला आहे. विनोद पासून साईडला थोडं. जबरदस्त पकड. खरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळून राहिलेला आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे जबरदस्त चढाई करून कार्नरमध्ये गडी मारण्याचा प्रयत्न. खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळून राहिलेला आहे. हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त किक. सुरतीच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळून राहिलेला तो उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे गडी मारण्याचा प्रयत्न. हात मारून. खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून राहिलेला आहे. जबरदस्त किक मारून गडी मारण्याचा प्रयत्न. परत तो डावीकडे, डावीकडून उजवीकडे जबरदस्त जंप मारून गडी मारायचा प्रयत्न. खेळाडू जबरदस्त किक मारून उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे जबरदस्त चढाई करून गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त जंप, जबरदस्त पकड. खरगावच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून राहिलेला आहे. डावीकडे उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा हात मारून लात मारून गडी मारायचा प्रयत्न. जबरदस्त किक, किक मारून गडी मारायचा प्रयत्न. खरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये उजवीकडून बघूया गडी मारायचा प्रयत्न करून राहिला तो. जबरदस्त चढाई, गडी मारण्याचा प्रयत्न.
जबरदस्त. खरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये डावीकडून गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई. परत डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा गडी मारायचा प्रयत्न करून राहिलेला आहे. बघूया काय करतो काय नाही. जबरदस्त चढाई. खरगावच्या प्रांगणामध्ये खेळून राहिलेला आहे. जबरदस्त गडी मारण्याचा प्रयत्न. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई करून गडी मारण्याचा प्रयत्न करून राहिलेला आहे. शानदार. खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून, जबरदस्त पकड. सुरतीचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळून राहिलेला आहे. बघूया काय करतो का नाही. जबरदस्त किक मारून गडी मारायचा प्रयत्न. खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये कॉर्नरला खेळून राहिलेला आहे. जबरदस्त. सुरतीचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये कॉर्नरला तो खेळून राहिलेला आहे. बघूया, कॉर्नरकडून उजवीकडे आलेला आहे. गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई करून तो गडी मारण्याचा प्रयत्न करतो. खरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून राहिलेला आहे. उजवीकडे डावीकडे, डावीकडून उजवीकडे असं हात मारून गडी मारून गडी मारण्याचा प्रयत्न. परत तो डावीकडे. जबरदस्त किक. सुरतीचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये डावीकडून खेळून राहिला. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई. उत्कृष्ट खेळ. जबरदस्त पकड. खरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये खेळून राहिलेला आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा तो खेळून राहिलेला आहे. बघूया काय करतो का नाही. गडी मारण्याचा प्रयत्न. सुरतीचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. सुरतीच्या प्रांगणामध्ये उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त पकड. खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळून राहिलेला आहे. जबरदस्त खेळ होऊन राहिलेला आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारायचा प्रयत्न.
परत तो आपल्या प्रांगणामध्ये आणि खैरगावचा खेळाडू सुरतीच्या प्रांगणामध्ये. बघूया, हात मारून पाय मारून गडी मारायचा प्रयत्न. डोक्याला मारावं किंवा हाताला मारावं किंवा पाठीला मारावं असा तो प्रयत्न करून गडी मारायचा प्रयत्न. हाताला मारावं, पायाला मारावं, डोक्याला मारावं असा प्रयत्न करून बघतो. खेळाडू खैरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा हात जबरदस्त खेळून राहिलेला आहे. रोमांचक खेळ होऊन राहिलेला आहे. जबरदस्त जबरदस्त चढाई करून गडी मारायचा प्रयत्न. प्रांगणामध्ये डावीकडून उजवीकडे असा तो खेळून आलेला आहे. बघूया काय करतो काय नाही, यश मिळते का नाही.
पायडे लागत होते के की तप्पंडा
जबरदस्त खेळ दाखवलेला आहे इथे. सुरतीचा खेळाडू खैरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळलेला आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारायचा प्रयत्न. जबरदस्त चढाई, जबरदस्त चढाई, गडी मारायचा प्रयत्न, जबरदस्त चढाई.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, गेल्या 4 दिवसापासून आपण कबड्डी सामन्याचे आनंद घेण्यासाठी आपण येऊन नेहमीच आम्हाला सहकार्य दिलं. शांततेनं सुव्यवस्थित पद्धतीनं आपण सहकार्य केलं. आजही आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींचे मी मंडळाच्या वतीने, सुंदरनगर ग्रामवासियाच्या वतीने सुद्धा मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण देतो.
धन्यवाद भीमराव भाऊ. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारायचा प्रयत्न. जबरदस्त चढाई. प्रांगणामध्ये कॉर्नरला खेळून राहिला. कॉर्नरकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारायचा प्रयत्न. जबरदस्त चढाई, जबरदस्त चढाई.
भेटे त्याले.
जबरदस्त चढाई.
की वाजता तपासतो ते.
डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे.
लागण्यात दो डायरेक्ट आमदी सरंग लागण्यात.
सुरतीचा खेळाडू खैरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारायचा प्रयत्न. जबरदस्त.
जबरदस्त चढाई. बोनस सुरदेवी. खरगावचा खेळाडू.
शेवटचे 5 मिनिट.
शेवटचे 5 मिनिट, शेवटचे 5 मिनिट. जबरदस्त जबरदस्त चढाई करून तो गडी मारण्याचा प्रयत्न. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, आता हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. सुरदेचा खेळाडू खरगावच्या प्रांगणामध्ये उजवीकडून खेळून राहिलेला आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा तो खेळून राहिलेला आहे. जबरदस्त चढाई करून गडी मारण्याचा प्रयत्न. खरगावचा खेळाडू सुरदेच्या प्रांगणामध्ये उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई. परत तो डावीकडे, डावीकडून उजवीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न. जबरदस्त चढाई करून राहिलेला आहे. बघूया काय करतो का नाही. जबरदस्त चढाई.
मारला.
हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, जबरदस्त. खरगावचा खेळाडू सुरदेच्या प्रांगणामध्ये कॉर्नरला तो खेळून राहिलेला आहे.
3 मिनिट शेवटचे.
कॉर्नरकडून डावीकडे. शेवटचे 3 मिनिट, शेवटचे 3 मिनिट. बघूया, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा गडी मारण्याचा प्रयत्न करताय. जबरदस्त चढाई करून गडी मारण्याचा प्रयत्न.
5 सेकंद.
सुरदेचा खेळाडू जबरदस्त पकड. बोनस सुरदेवी. खरगावचा खेळाडू सुरदेच्या प्रांगणामध्ये डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा तो खेळून राहिलेला आहे. बघूया, गडी मारण्याचा प्रयत्न.
हा विनोद आत्राम, मंडळाचे व्हॉलेंटियर, मंडळाचे व्हॉलेंटियर 2 मिनिटात या इकडे, अर्जंट काम आहे. सर्वजण या, सर्वजण मंडळाचे व्हॉलेंटियर सर्वजण या.
थोडं मस्त वाटते.
पेत्तेर निमदोन ते बिजमित्तेर.
आनंद डेकाम, सौरभ पराते ताबडतोब यावे. अर्जंट काम आहे भाऊ, ताबडतोब यावे. आनंद डेकाम, अजय आत्राम, सौरभ पराते, दीपक रामपुरे.
5 सेकंद.
अजित आत्राम, हो समोर.